प्रशिक्षणार्थी युवक युवतींना नोकरीत सामावून घ्या, रोजगार उपलब्ध करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटन व आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. याबाबत अधिकृत असे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावी किंवा रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी, त्यांना कायम करण्यात यावे. तसेच त्यांना विभागाअंतर्गत होणाऱ्या विविध भरती प्रक्रियेत युवा विद्यार्थ्यांना दहा टक्के जागा राखीव करण्यात याव्या. शासकीय निमशासकीय नोकरदारांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा, वेतन भत्ते देय करावे अशा विविध मागण्या घेत या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण संघटनेचे तालुका अध्यक्ष ललित देवरे, मार्गदर्शक तथा साक्री उपसभापती ॲडव्होकेट नरेंद्र मराठे, तालुका उपाध्यक्ष सौ पल्लवी तोरवणे, गणेश भांबरे, दिव्या पाटील, जयश्री खैरनार, राहुल बदाने, राजू कोकणी, रोहिणी पाटील, उज्ज्वला वाघ तसेच आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल देवरे, त्यांचे सहकारी यांनी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. तर येत्या काळात याबाबत दखल न घेतल्यास आदर्श मल्हार सेना ऑल इंडियाचे अभिलाल देवरे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षण परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थी परमनंट, मुख्यमंत्री प्रशिक्षण परमनंट झालं पाहिजे.
आमच्या मागण्या झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या अभी नहीं तो, अभी नहीं तो.
प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट, युवा प्रशिक्षणार्थी परमनंट.
काही सांगितलंय का?
अध्यक्ष आहे ललित देवरे.
तालुक्याचा अध्यक्ष.
तालुक्याच्या सध्या आम्ही तालुक्यापासून सुरुवात केली आहे. महाराष्ट्र युवा कार्य प्रशिक्षण संघटन त्या नावाने केलं, तेवढ्याच पर्पजसाठी केलेलं आहे.
संघटन, त्याच नावाने संघटना फक्त दुसरं काही नाही.
आमच्याकडे दुसरे बॅनर आहेत, पण आम्ही दुसरे बॅनर कोणते वापरले नाही.
हो.
एवढं पर्पज आहे की ज्याच्या नावाने म्हणजे अं, तो आता जसं मगाशी आम्ही सांगितल्याप्रमाणे मार्चमध्ये यांच्या ऑर्डर संपली, आम्हाला काय कोणते घर बसून हप्ते किंवा भ- भत्ते नको आहे, तर रोजगार पाहिजे, तो कंटिन्यू झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
प्रशिक्षण पूर्ण होत आहे, प्रशिक्षण पूर्ण होत असताना आता ही रोजगार निर्मिती शासनाने पुढे द्यावी, म्हणजे आमची अं, बेरोजगारीची कुऱ्हाड जी आमच्यावर आहे, आमच्या प्रशिक्षणार्थी सुशिक्षित बेरोजगार लोकांवर, ती नाहीशी होईल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांची मॅटर जरी आहे तरी आमच्या भावना, आमच्या मागण्या आपल्या माध्यमातून
तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला पोहोचवतो आहे आणि तुम्ही पॉझिटिव्हली.
आणि.
आम्ही धुळे जिल्हा धुळे जिल्ह्यामधून संपूर्ण युवा व युवती सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील एक लाख एकोणावीस हजार तरुणांच्या वतीने आमच्या शासनाकडे एकच मागणी आहेत, आमची मुदत वाढवून मिळावी, तसेच आम्हाला परमानंट करण्यात यावं. ज्या प्रकारे आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे होतो, त्यांना सत्तेवर आणलं, त्याच पद्धतीने शासनाने सुद्धा आम्हाला, आम्ही सुशिक्षित बेरोजगार होतो, आम्हाला बे बेकार करू नये. गेल्या चार महिन्यापासून आम्ही ज्या आस्थापनावर काम करत आहोत सगळ्यांना त्याच ठिकाणी परमानंट करण्यात यावा, आमची मुदत वाढवण्यात यावी, आम्हाला पंचवीस ते तीस हजार तीस हजार मानधनसुद्धा वाढवून देण्यात यावं. एवढंच नसून शासकीय ज्या नियम असतील, जे परमानंट लोक आहेत त्यांच्यासारखा अटी आम्हालासुद्धा देण्यात यावं. जर असं शासनाने आमचं जे आहेत त्यांना जर परमानंट केलं नाही, आमची मुदत वाढवली नाही, तर आम्ही येणाऱ्या काही दिवसाने रस्त्यावरती जसे मनोज जरांगे साहेब असतील किंवा ओबीसीचे नेते हाके साहेब असतील त्यांच्यासारखं त्यांच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपाने संपूर्ण राज्यामध्ये रस्ता रोको आंदोलन करू. जर असं सुद्धा नाही झालं तर मी स्वतः अभिलाल देवरे आदर्श मल्हार सेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण एक लाख एकोणावीस हजार मुख्यमंत्री बंधू आणि भगिनींच्या वतीने आमरण उपोषण करेल हे शासनाला जाहीर करतो. आमच्या मागण्या पूर्ण करा.
करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलंय. ज्या प्रकारे
संविधानाचा विषय हा नाहीये, विषय असा आहे टर्म्स अँड कंडिशन.
पहिली गोष्ट सर बघा, वस्ती शाळेतले काही शिक्षक लागले होते आणि त्या शिक्षकांना सुद्धा शासनाने मुदत वाढवून दिली. एवढंच नसून त्यांना परमानंट केलं.
त्यावेळेचा जो नियम होता त्यावेळेच्या नियम
ज्या प्रकारे मुख्यमंत्री साहेब सत्तेवर होते, आम्हाला युवा प्रशिक्षणच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं शासनाने. एवढंच नसून मंगल लोढा साहेबांनी सांगितलं, तुम्ही जिथं आहे त्या आस्थापनावर तुम्हाला आम्ही परमानंट करू, पन्नास टक्के लोकांना परमानंट करू असं शासनाने म्हटलंय. एवढंच नसून मुख्याध्यापक मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस सत्तेवर आले त्यावेळेस सुद्धा त्यांचं एक म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की आम्ही लाडका भाऊ लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांच्या परिपूर्ण मागण्या पूर्ण करू. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, त्या आश्वासनाच्या आधारे आम्ही मागणी करतोय की आम्हाला आमची मुदत वाढवून द्यावी, कारण आम्ही सुशिक्षित बेकार होतो. आम्हाला जे काम धंदा होतं ते काम आम्ही सोडून शासनाच्या आधारावर संविधानिक मार्गाने या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं. आम्हाला गेल्या चार महिन्यापासून काही मित्रांना पगार सुद्धा भेटलेला आहे, म्हणजे मानधन भेटलं नाही. तर शासनाला एकच सांगतो, आमचं वेळेवर मानधन द्यावं. एवढंच नसून आमचं मुदत वाढवून द्यावी आणि मुदत वाढवल्यानंतर आम्हाला आमचं जे दहा हजारावर तुटपुंजी मानधन देत आहे तर दहा हजारच्या जागेवरती आम्हाला पंचवीस ते तीस हजार मानधन करावं असं सगळ्यांना विनंती करतो. ही मागणी धुळे तालुक्यातील, धुळे तालुका असेल, साक्री तालुका असेल, शिंदखेडा असेल, शिरपूर असेल किंवा तमाम महाराष्ट्रातील सर्व मुख्यमंत्री योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने मी विनंती करतोय, लाडक्या भावांच्या वतीने करतोय, लाडक्या बहिणींच्या वतीने विनंती करतोय. सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही आम्हाला दिलं नाही तर आम्ही स्वतः रस्त्यावरती संपूर्ण राज्यभर आंदोलन करू. तसं नाही झालं, रस्ता रोकावर जर तुम्हाला समज येत नसेल, मी स्वतः आमरण उपोषण करायला तयार आहे.
तो इशारा दिला हो तुम्ही. हा.
मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जी आपली योजना मागील सरकारने चालू केली होती, त्या योजनेअंतर्गत बेरोजगार तरुणांना रोजगार निर्मिती व्हावी व त्या संदर्भामध्ये प्रथम प्रशिक्षण मिळावं या शासनाच्या योजनेअंतर्गत सहा महिन्याची ऑर्डर आणि नियुक्त्या लाखो तरुणांना या ठिकाणी महाराष्ट्रात देण्यात आलेल्या आहेत. त्या माध्यमातून साक्री तालुक्यामध्ये सुद्धा हजारो तरुण या माध्यमातून प्रशिक्षण घेत आहेत. आता मार्चमध्ये त्यांचं प्रशिक्षण जे ऑर्डर आहे ती संपत आहे, प्रशिक्षण त्यांचं पूर्ण होत आहे. तर या सगळ्या विद्यार्थ्यांची आपला प्रशिक्षणार्थी मागणी अशी आहे की मार्च नंतर आमचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिंदे सरकारने जो आश्वासन दिलेलं होतं तेच महायुतीचं सरकार आता सत्तेत आलेलं आहे. तर या प्रशिक्षणार्थ्यांना पुढे रोजगार निर्मिती करून द्यावी, म्हणजे त्यांची बेरोजगारी प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांची बेरोजगारी नष्ट होईल आणि ही जी ऑर्डर आता सहा महिन्याची आहे ती पुढे रोजगार निर्मितीसाठी अजून वर्षभराची, पाच वर्षाची याप्रमाणे करावी, शासकीय नियमाप्रमाणे त्यांना वेतन भत्ते देण्यात यावे, ही मागणी महाराष्ट्र युवा प्रशिक्षण जे प्रशिक्षणार्थी आहे यांनी संघटना स्थापन करून साक्री तालुक्यातून सुरुवात केलेली आहे. तर सरकारकडे आमची मागणी आहे की ज्या प्रशिक्षणार्थींना तुम्ही रोजगार निर्मितीसाठी आता सुरुवात केलेली आहे त्यांना बेरोजगारीची कुऱ्हाड मार्च नंतर येता कामा नये, त्यांचा रोजगार पुढे निर्मिती चालू राहावी, त्यांना नियुक्त्या देण्यात यावा, ही एकमेव मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आहेत. आणि याकरता शासनाने गंभीररित्या ते आश्वासन पाळावं ही विनंती शासनाला आम्ही सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मार्फत करीत आहोत.